महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
Shiv Sena Shinde गटाचे नेते आणि माजी आरोग्यमंत्री tanaji sawant यांच्या मुलाच्या अपहरणाची अफवा पसरली आणि राज्यासह देशभरात चर्चा सुरू झाली. tanaji sawant यांचा मुलगा rishiraj sawant याचे पुण्याहून अपहरण झाले अशी बातमी समोर आल्यानं सावंत यांनीही मुख्यमंत्र्यांसह वरिष्ठ राजकीय नेत्यांशी संपर्क साधून पोलिसांवर दबाव आणला. परंतु नंतर हे विमान चेन्नईत उतरवले गेले आणि अपहरण झाले की नाही हे मात्र स्पष्ट झाले नाही. हे प्रकरण समोर येताच लोकांनी मात्र हे सगळं संशयास्पद आहे, बँकॉकला कशासाठी जात होता, बरोबर कोण होते असे प्रश्न उपस्थित केले. नेमका काय घडला हा प्रकार आणि काय होता याचा घटनाक्रम पाहूया या स्पेशल व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. rishiraj tanaji sawant, माजी आरोग्यमंत्र्यांचा मुलगा, 10 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता घरातून बाहेर पडला. कारमधून ऋषिराज याला पुणे विमानतळावर सोडण्यात आले. यानंतर rishiraj sawant एका चार्टर प्लेनमधून बँकॉकला रवाना झाला. यावेळी त्याच्यासोबत प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर हे मित्र होते. कारण या तिघांची नावं तिकिटावर असल्यामुळं ही दोन नावं उघड झाली. समोर आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 4:30 वाजता ऋषिराज गायब झाल्याची बातमी त्याच्या ड्रायव्हरनं tanaji sawant यांचा मोठा मुलगा गिरिराज सावंत याला दिली. त्यानंतर गिरिराज सावंत यांनी tanaji sawant यांना विचारलं की ऋषिराज तुम्हाला सांगून एअरपोर्टला गेलाय का, असं विचारताच tanaji sawant यांनी थेट पुण्यातील पोलीस कमिशनर ऑफिस गाठलं आणि पोलिसांवर मोठा दबाव आणला. समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांवरचा tanaji sawant यांचा दबाव इतका होता की यंत्रणांनी आपल्या सगळ्या बळाचा वापर करत बँकॉकला जाणारं ते विमान परत फिरवलं आणि चेन्नई विमानतळावर उतरवलं. सावंत यांचा मुलगा ऋषिराज हा 10 दिवसांपूर्वीच दुबईला जाऊन आला होता. त्यामुळे अचानक तो कुठं गेला या चिंतेनं tanaji sawant ग्रासले होते. त्यामुळेच त्यांनी यंत्रणेचा वापर करत आपल्या मुलाचं विमान परत पुण्याला आणलं. पण यात मुद्दा असा आहे की नंतर tanaji sawant यांनी दिलेल्या स्टेटमेंटमध्ये अपहरण ही अफवा असून माझा मुलगा त्यांच्या मित्रांसोबत फिरायला बँकॉकला गेला होता. मग जर तो फिरायला बँकॉकला गेला होता असं tanaji sawant म्हणतायत, तर मग यंत्रणांना कामाला लावून एवढ्या युद्ध पातळीवर मुलाला परत आणण्याची गरज का होती, हा प्रश्न उरतोच. अचानक टूर ठरली आणि माझ्या पप्पांना राग येईल म्हणून मी कोणाला सांगितलं नाही, अशा न पटणाऱ्या गोष्टी या प्रकरणात समोर आल्या. बरं, हे चार्टर्ड प्लेन थोडं थोडकं नव्हे तर अंदमान निकोबार बेटांवरून उडत असताना ते माघारी बोलावलं गेलं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार rishiraj sawant यांनी बँकॉकच्या वारीसाठी तब्बल 68 लाख रुपये खर्च केल्याची माहिती समोर आलेली आहे.
rishiraj sawant यांचे विमान अंदमान निकोबार पर्यंत पोहोचले होते. मात्र tanaji sawantांनी थेट राज्याच्या यंत्रणेलाच या प्रकरणात गुंतवल्यामुळं हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून हे चार्टर्ड प्लेन चेन्नईला उतरवण्यास भाग पाडलं गेलं. त्यानंतर या विमानातून बाकीचे प्रवासी बाहेर पडले आणि मग या अपहरण नाट्याचा शेवटचा अंक संपवत हे विमान रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या लोहगाव विमानतळावर उतरवले गेले. या अपहरण नाट्यानंतर माजी मंत्री tanaji sawant यांनी जी काही सारवासारव केली आहे ती गमतीशीर आहे आणि त्यातून काही प्रश्न सुद्धा समोर येतात. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर ही खुमासदार चर्चांना उधाण आलं आणि 68 लाख खर्च करून rishiraj sawant bankokला कशासाठी जात होते यावर चर्चा सुरू झाली. याबाबत जेव्हा tanaji sawant यांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी आमच्या कुटुंबात सगळं आलबेल असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, ऋषिराज आणि माझ्यात कोणताही वाद नाही. आम्ही रात्री गप्पा मारल्या. प्रदोष असल्यामुळं पहाटे ऋषिराजनं रुद्राभिषेक केला. त्यानंतर आम्ही आपापल्या कामाला गेलो. ऋषिराज 8 दिवसांपूर्वीच दुबईला गेला होता. मग तो अचानक पुन्हा bankokला कसा जातोय हा प्रश्न मला पडला. आणि म्हणून दिवसातनं आम्ही अनेकदा फोनवर बोलायचो, पण त्या दिवशी बोलणं नाही झालं. मग हा एअरपोर्टला अचानक का गेला हे मला समजत नव्हतं. मी रागावेन म्हणून त्यानं मला सांगितलं नाही का, असं काही आहे का, हे मी त्याला विचारेन, असं सावंत यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आपल्या मुलाला परत आणण्यासाठी आटापिटा करत tanaji sawant राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री murlidhar mohol यांनाच संपर्क करून त्यांच्यामार्फत पोलिसांवर दबाव आणत होते, यंत्रणेवर दबाव आणत होते. आणि अखेर tanaji sawantांच्या मनासारखं झालं, त्यांचा मुलगा सुखरूप परतला. पण सोशल मीडियावरच्या कमेंट पाहता लोकांना काही हा प्रकार आवडल्याचं दिसतच नाही. एका युजरने पापाचा पैसा सुखानं जगू देत नाही असं म्हणून tanaji sawant यांच्यावर टीका केली. याशिवाय यांचा मुलगा लगेच कसा सापडतो अशीही कमेंट एकाने केली. प्रशासनावर टीका करताना सर्वसामान्य माणसाला एवढी तत्परता दाखवली जात नाही असंही एकानं म्हटलेलं आहे. पुढे एक जण लिहितो की ही फिर्याद खोटी असेल तर कारवाई करणार का असा प्रश्न विचारलेला आहे. याशिवाय 68 लाख कुठून आले ते शोधा अशी प्रतिक्रिया एकानं दिली. सत्ता हे निरंकुश झाली की सत्तेचा आणि जनतेचा काहीही संबंध उरत नाही. सत्ता आणि पैसा माणसाला आंधळं बनवतो असं म्हणतात. अशा घटना या वाक्याला खरं ठरवतात. tanaji sawant असो किंवा आणखी कोणी, सत्तेचे कवच कुंडल घेऊन प्रत्येक जण स्वतःला अजिंक्य समजत असतो आणि जनतेला मूर्ख. tanaji sawantांच्या मुलाच्या अपहरण प्रकरणात निर्माण झालेले प्रश्न खूप काही सांगून जातात. एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी खाता है, एक तीसरा आदमी है जो न रोटी बेलता है न रोटी खाता है, वो सिर्फ रोटी से खेलता है. मैं पूछता हूं वो तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद मौन है. कवी धुमिल यांच्या कवितेतल्या या काही ओळी.
या ओळींचा अर्थ आजही बेदरकार सत्ता आणि भाकरीसाठी तरसलेली जनता यांच्यामध्येच फिरतोय. तानाजी सावंतांच्या bankok फिरणाऱ्या मुलानं किंवा स्वतः तानाजी सावंतांनी ही कधी कविता ऐकण्याची शक्यता नाही, पण त्यांनी ती जरूर ऐकावी, जरूर वाचावी आणि समजून सुद्धा घ्यावी. म्हणजे त्यांना कळेल की या देशामध्ये सगळ्यांच्याच नशिबामध्ये बँकॉकला फिरायला जाण्याचे योग नसतात. या देशामध्ये भाकरीसाठी तरसणारे सुद्धा खूप असतात. तरच त्यांना देशाची परिस्थिती कळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.